लेकर.
एक तिला लई साबण लावली. तिला धरीत होता. उतरी नाही.
हे बघ चिकू, कुठे चिकू? पॅन्ट कुठं फेकली तुझी? हा, कुणी काढली होती?
ही आमची रूम आणि हा दरवाजाला कीड लागलेली आहे. आता खूप दिवसाचा दरवाजा आहे आणि ऊन पण येतं तिकडच्या साईडनी आणि पाऊस पण दरवाजावर पडतो. ते काही दरवाजे व्यवस्थित लागले नाही म्हणून सर्व दरवाजे खालून खराब झालेत. आणि ही रूम बंदच असते, इथं कुणी येत नाही, कारण आम्ही इकडे राहतो आणि सासू सासरे दोघे जणच असतात घरी, ते खाली राहतात, वर शक्यतो कुणीच येत नाही आणि सामान पण काहीच नाही आहे, म्हणून सगळीकडे
जास्त रूम खटारी आहे.
खटारी झाले का आता काय करतो त्या रूमला?
धूळ झाली, जाळे आळे झाले
पंखा पण नाही वरती बघ, पंखा पण नाही.
पंखा पण नाही का?
घराला सगळीकडे. आता ते आम्ही साफ करणार आहेत.
आताच मी
बघणारे किती कचरा झालाय रूम मध्ये.
तर हा दरवाजा खराब झाल्यामुळं सगळी धूळ जास्त येते तिथं.
हा, आपण नाही राहत तर.
आणि बाहेर बघ,
आता मी आणि शर्व
बाहेर काय बघ,
मी बाहेर बघ,
ही रूम साफ करण्यासाठी आलो, घरी आल्यावर साफ
तू होय चल.
सगळा कचरा तिथं केला मी बाहेर
करतो. आणि चिंचेचं झाड असल्यामुळं सर्व चिंचेचा पाला त्याच्यावर पडतो
तू चप्पल का नाही घालून आला? आता ते सगळं पुसून घ्यायचंय आपल्याला, झाडून घ्यायचंय. किती खराब झालाय खाली हे बघ.
आणि ते खाली फेकून द्यायचं.
आणि त्यामुळं ते आणखीन कचरा झाला आहे.
हो ना, हे सगळा कचरा आता आपल्याला साफ करायचा आहे.
मध्ये पाऊस पण झाला होता, त्यामुळं सडलाय, पाणी पण जायला व्यवस्थित जागा नाही आहे.
चिंचा बघ, खूप काही साऱ्या चिंचा आल्या तिथे.
इकडून चिंचा आहेत. आता आम्ही रूम साफ करतोय.
अरे खाली नको फेकू शर्व.
कमून
मी ते आणलंय ना, टप आणलाय, त्या टपमध्ये भरायचंय. पटपट मी भरून घेते. त्या टपमध्ये टाक सगळं भरून कचरा. हां, सगळं स्वच्छ करून घ्यायचं 10 मिनिटात आपल्याला, मग खाली जायचं. चिंचा न्यायच्या का आपल्याला? चिंचा
चिंच खायची नसते.
का बरं?
ते आपण प्रजनमध्ये नाही गेलो होतो तर त्यांनी सांगितलं होतं चिंच नाही खायची, मला ते ऐकू आलं होतं.
हो का?
खायचे नसते ते.
कोण म्हणलं चिंचा खायचे नसते?
ते प्रोझोन मॉल मधले ते डॉक्टर आले नाही का?
हां, प्रोझोन मॉलमधले डॉक्टर म्हटले होते चिंचा नाही खायचे.
हा, तसे डॅडीला म्हणले होते ते.
बरं, ते डॅडीला खायचं नव्हतं सांगितलं, आपल्याला चालतं ना सगळं काही. तू आता इकडं हो, मी करते.
नाही चालत आपल्याला ते कॅन्सल असतं ते खायला.
हां.
हाय फ्रेंड्स, तर हे आमचं घर. ही रूम आता बऱ्याच दिवसाची बंद आहे, हिच्याकडे कुणी साफसफाई करत नाही इथं. तर आता आम्हाला साफसफाई करायची, भरपूर कचरा झालेला आहे. कातण्याने सगळीकडे जाळे तयार करून ठेवलेत. काही शर्व पण आता मदत करू लागणार आहे मला, है ना?
आणि इथे हा.
आता आपण दोघं मिळून
हा.
आता साफसफाई करून घेऊ. आता आम्ही अशी साफसफाई करतो, सगळं आवरणं झालंच पाहिजे. हा दरवाजा पण आहे, दरवाजाला पण कीड लागली. एक दिवसाची सुट्टी आहे, उद्या वापस जाणारच आहेत आम्ही. तोपर्यंत जेवढं शक्य होईल तेवढं करतोय. परी आमची खाली आहे. कॅमेऱ्याने दाखव. नारळाची झाडं, इकडे मका आहे,
बघ सगळीकड हे बघा आता,
सगळीकडे हिरवगार आहे का आपलं घर?
हे बघा आता सगळीकड मका टाकलेले इथं आणि इथं घास टाकलेले.
कुठे आहे घास? दिसला दिसला घास दिसला, नारळाचे झाडं दिसले, नारळाच्या झाडाला छान छान नारळ लागलेले पण पाहिले मी. शेवग्याचं झाड पण दिसलं.
आणि इथं अक्का दादाचे टीव्हीचं चॅनल इथं.
हा इथं अक्का दादा राहतात, त्यांच्या टीव्हीचं चॅनल आहे. हे मच्छरदाणी पण दिसली.
आणि हे इथं आपल्याला तर वरती झोपायचं असन, हे बघा, तर आपल्याला वरती झोपायचं असन ते आपल्याला लटकावं लागल.
हे मका आहे सगळीकडे. ते दुसरं झाडू कुठे ठेवलं?
ते दुसरं झाडू बाहेर आहे.
त्याने भरून घेऊ, पटापट पटापट भरून घेऊ. हे मच्छरदाणी आतून आणली का तू पुन्हा बाहेर?
हा.
खिडक्या असंच उघड्या ठेवायच्या का? पप्पांनी केलं उघडं हे.
हा.
कोणी केलं उघडलं? कोणी उघडलं?
किती घाण असते.
अगरबत्ती
टोपी घातली नाही.
नाही घातली का टोपी मी आता? चल जाऊ दे. इथं वर वर हा.
चप्पल काढ शर्व.
नीट ठेवायचं ना ते गेलं सगळं खाली वर.
ते आणतो.
हात भाजला का? देऊ का अगरबत्ती टाकून
नको नको, इथं लाव.
नको रे बबड्या.
जागाच नाही ते असं गोळा करून मातीचा शानाचा टाकावा लागेल त्याला. अंडर एक शानाचा गोळा करून
ए, लोट.
कर जे बाप्पा, बस खाली, खाली बस, कर जे बाप्पा, असं खाली हटे कर, अशा हटे कर, हा रसा जय जय बाप्पा.
अशी येड मारा.
हा, केला काम, चल.
चल बमला रे, चल चल, तू राहिली इकडे, चल.
सर्व बाजूला सरळ का.
चला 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 चला.
ती जा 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 जा, चक्कर मार.
पळा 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 पला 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 पला.
परी कर, परी कर.
कर ना, तू कर ना. हे बघ, असं कर, इकडे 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 इकडे. हो हो हो, कर कर पटकन, इकडे कर कर.
दुपारीच करत होते.
कर कर ना.
वरड वरड मोठी मी.
कर.
ऐ, झालं का?
दिली ना.
हे ह्याच्यात नाही.
एकच घ्यायची, चल. हा, बारीक दे ना ते.
एक मिरची.